बीड शहरामध्ये चोऱ्यांचे प्रमाण वाढल्याने आक्रमक नागरिकांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यास निवेदन दिले आहे. गेल्या काही दिवसांमध्ये बीड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात घरफोड्या आणि चोऱ्याचे प्रमाण हे वाढलेले आहे. विविध ठिकाणी कुठे ना कुठेतरी घरफोड्या झाल्याचे निदर्शनास येत आहे. त्यामुळे सर्व नागरिकांनी मिळून आक्रमक होत आज सोमवार दिनांक 1 जुलै रोजी सायंकाळी 5 वाजता त्यांनी शिवाजीनगर पोलीस ठाणे येथील पोलीस निरीक्षकांना निवेदन दिले आहे. गेल्या काही दिवसापासून बीड शहरातील स्वराजनगर, शिवाजीनगर, मित्रनगर, शाहूनगर, अंकुशनगर, पालवण चौक, नाट्यगृह परिसर, धानोरा रोड आदी भागामध्ये मोठ्या प्रमाणात घरफोड्या झाल्या आहेत आणि छोट्या मोठ्या चोऱ्याचे देखील प्रमाण वाढले आहे. तर याचा बंदोबस्त तात्काळ करावा आणि पोलिसांच्या वतीने गस्त वाढवण्यात यावा, रात्री मोठ्या प्रमाणात गस्त वाढवण्यात यावा या मागणीसाठी या सर्व भागातील नागरिकांनी एकत्र जमून सामूहिकरित्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यास निवेदन दिले व तात्काळ याचा बंदोबस्त करावा अशी त्यांनी मागणी केली आहे.
हे मागच्या महिना 15 दिवसापासून सगळ्या बीड शहरामध्ये जे चोऱ्यांचं प्रमाण वाढलं आहे, ते आमच्या भागामध्ये सुद्धा पूर्ण धान रोडपासून तुमच्या स्वराज्यनगर असेल, गणपतनगर असेल, शिवाजी दांडेनगर असेल, या सर्व भागांमध्ये सुद्धा चोऱ्यांचं प्रमाण आणि चोऱ्यांच्या अफवा सुद्धा खूप जास्त प्रमाणात वाढल्यात. तर त्या अनुषंगाने आम्ही आज निरीक्षक साहेबांची भेट घ्यायला आलो होतो. त्यांना विनंती केली की त्या ठिकाणी आमच्या भागामध्ये गस्त वाढवण्यात यावी, जेणेकरून थोडंसं लोकांना पण आधार मिळेल आणि होणाऱ्या चोरांचे प्रमाणसुद्धा थोडं कमी होईल.